नमस्कार मंडळी, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. सकाळी सकाळी सार्थक आणि आनंदी दोघंही रेडी झालेले असतात आणि सेल्फी घेत असतात. तितक्यातच निशा कामत हिचा सार्थकला कॉल आलेला असतो आणि ती सार्थकला म्हणत असते की मला तुमचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. सार्थक म्हणतो की का? नीता सांगते की मला तुमचा आणि तुमच्या मिसेसचा दोघांचाही इंटरव्ह्यू घ्यायचा आहे कपल हॅपीनेससाठी. सार्थक म्हणतो की अहो पण आम्ही काही सेलिब्रिटी आहोत का आमचा इंटरव्ह्यू घ्यायला? नीता सांगते की अहो असं कसं सर, तुम्ही एवढ्या मोठ्या कंपनीचे मालक आहात, CEO आहात आणि नुकत्याच तुम्ही एका मोठ्या केसमधून बाहेर पडलात. तुमची स्टोरी खरंच खूप इन्स्पिरेशनल आहे. सार्थक म्हणतो की हो ते तर आहे, परंतु मला माझ्या बायकोला विचारावं लागेल. सार्थक फोन ठेवतो तेव्हा आनंदी विचारते की काय झालं सर? सार्थक म्हणतो की एक पॉडकास्ट आहे आणि त्यांना आपला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, तुम्हाला चालेल का? तेव्हा आनंदी म्हणते की हो सर. सार्थक म्हणतो की बघा हा, नाहीतर मग नंतर परत नाही म्हणाल. तर आनंदी म्हणते की नाही सर, तुम्ही म्हणाल तसं करूयात आपण. सार्थक लगेचच नीताला सांगतो की हो आम्ही इंटरव्ह्यूसाठी तयार आहोत. सार्थक आणि आनंदी खूप खुश असतात. सार्थक आता आनंदीच्या जवळ जात असतो आणि त्याचवेळी आदर्श आतमध्ये येतो आणि सार्थक आणि आनंदीला नको त्या अवस्थेत बघून आदर्श डोळे मिटतो आणि म्हणतो की सॉरी सॉरी सॉरी, मी तुम्हाला डिस्टर्ब केलं का? सार्थक म्हणतो की हो, तू डिस्टर्बच केला आम्हाला. तेव्हा आनंदी सार्थकला मारते. सार्थक म्हणतो की बोल, काय बोलायचं होतं तुला? आदर्श म्हणतो की अरे काही नाही, हनीमूनचे तिकीट काढायचे होते, तुम्ही फक्त कन्फर्म करा की तुम्हाला कुठं जायचं आहे. हनीमूनचे तिकीट तर मीच तुम्हाला काढून देणार आहेत. सार्थक आनंदीला बुकिंग कुठे करायचं हे विचारत असतो तेव्हा आनंदी फार लाजत असते आणि तिथून निघून जाते. इकडे सुधा देवासमोर बसलेली असताना वृंदा आणि शलाका तिथे येतात. वृंदा म्हणते की अगं पेढा घे आणि तुला माहिती आहे का आज मंदिरात कोण भेटलं होतं? वामनशास्त्री भेटले होते. सार्थक आणि आनंदीबद्दल सगळं काही सांगितलं त्यांना. तर ते बोलले की आता सार्थक आणि आनंदीचा राहू काळ संपला आहे आणि लवकरच आपल्याला गुड न्यूज भेटणार आहे, म्हणजे आपल्या घरात बाळ येणार आहे. हे ऐकून सुधा खूप खुश होते. सुधा म्हणते की खरंच खूप छान बातमी दिलीस हा तू, आता मी काहीतरी गोडधोड करते. सुधा तिथून निघून गेलेली असते. तर शलाका वृंदाला म्हणत असते की काय चाललंय आई तुझं, डायरेक्ट सांगायचं ना. तर वृंदा म्हणते की सरळ सांगून काही मज्जा येत नसते. असं आहे, लोखंड आधी तापवावं लागतं आणि मगच त्याच्यावर घाव घालायचा आणि मग तेव्हाच आपल्याला हवा तो आकार देता येत असतो. सुधा, तुला घरामध्ये बाळ हवंय ना, आता बघ तुझा कसा तमाशा होतो ते. सुनेला तू आदर्श सून म्हणते ना, त्याच सुनेला तू आता घरातून बाहेर हकलणार आणि जर तसं झालं नाही तर नावाची वृंदा नाही नाव लावणार. इकडे मालतीने आनंदीला कॉल केलेला असतो आणि आनंदीला ती विचारत असते की आनंदी, सगळं काही तिकडे व्यवस्थित आहे ना? आनंदी म्हणते की हो आई, इकडे सगळं काही व्यवस्थित आहे, तू काळजी करू नकोस. मालती म्हणते की खरंच तुला खूप छान नवरा भेटलाय, म्हणजे तुझं सत्य जाणून सुद्धा तो तुला काहीच बोलला नाही आणि तुझं सत्य स्वीकारलं सुद्धा. आनंदी म्हणते की हो आई, परंतु आता माझ्या जबाबदाऱ्यासुद्धा खूप वाढल्यात. मालती म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव, त्या घराने तुला स्वीकारले ना, त्यामुळे त्या घराला सांभाळण्याची जबाबदारीसुद्धा तुझी आहे.
आनंदी सांगते की अगं आज जरा आम्ही जास्तच गडबडीत आहोत, एक पॉडकास्ट शो आहे आणि त्याच्यासाठी आमचा इंटरव्ह्यू घेणार आहेत. मी तुला एक काम करते, मी तुला व्हॉट्सॲपवर लिंक पाठवते आणि मग तुम्ही घरबसल्या सगळेजण आमचा इंटरव्ह्यू बघा. मालतीला ही गोष्ट ऐकून खूप आनंद होतो आणि मालती म्हणते की हो हो आम्ही नक्की बघू. इकडे शलाका आणि वृंदा बसलेले असतात. तितक्यात केदार तिथे येतो. वृंदा म्हणते की तुम्हाला जे काम सांगितलं होतं ते तुम्ही केलं ना, त्या निशा कामतला भेटलात ना तुम्ही? केदार म्हणतो की हां, ती निशा तीच ना की जी सार्थक आणि आनंदीचा इंटरव्ह्यू घेणार आहे, तिचा नंबर आहे माझ्याकडे. वृंदा आता केदारच्या हातामध्ये एक चिठ्ठी देते आणि म्हणते की मग ही चिठ्ठी वाचा आणि या चिठ्ठीमध्ये जे काही प्रश्न लिहिले ते प्रश्न त्या इंटरव्ह्यू घेणाऱ्या बाईला विचारायला सांगायचे. केदार म्हणतो की हे कामं मी नाही करणार. तेव्हा वृंदा म्हणते की शलाका समजाव बरं तुझ्या नवऱ्याला. तर शलाका म्हणत असते की केदार तुला काय प्रॉब्लेम आहे एवढी चिठ्ठी त्या बाईकडे द्यायला? वृंदा म्हणते की अहो तुम्ही हे प्रश्न वाचा तर खरं, हे प्रश्न जर तुम्ही वाचले ना तर काम मात्र आपलं होणार आहे, इंटरव्ह्यू तर आनंदी आणि सार्थकचा होणार आहे. केदार म्हणतो की ठीक आहे बघूयात काय प्रश्न लिहिले तुम्ही. आता केदार एक एक प्रश्न वाचत असतो आणि त्यामध्ये असे प्रश्न वृंदाने तयार करून ठेवलेले असतात की आनंदीचं दुसरं लग्न आणि सार्थकचं पहिलं लग्न असं का बरं? दुसरा प्रश्न हा असतो की आनंदीचा नवरा सार्थक असूनसुद्धा ती सार्थकला सर असं का म्हणते? आणि तिसरा प्रश्न असा असतो की आनंदीचं ॲबॉर्शन झालं होतं का? केदार म्हणतो की काय आहे हा प्रश्न, खरंच आनंदीचं ॲबॉर्शन झालं होतं का? वृंदा म्हणते की आता तुम्ही जास्त प्रश्न विचारू नका बरं, जे सांगितलंय ते करा आणि जा इथून. केदार आता तिथून निघून गेलेला असतो. तर इकडे सुधा आनंदीकडे येते आणि आनंदीला सांगत असते की आज वृंदाला ना वामनशास्त्री भेटले होते मंदिरात, तुमच्या आयुष्यातला आता राहुकाळ दूर झालाय आणि आता सगळं काही चांगलं होणार आहे. मला पण असं वाटतं की तुमच्यातला दुरावासुद्धा लवकर दूर व्हावा आणि घरात एक पाळणा हलायला हवा. एकदा की बाळ घरात आलं ना तर घराचं कसं नंदनवन होतं आणि मग सगळे किंतु परंतुसुद्धा निघून जातात. आणि मला सुद्धा नातवंड मांडीवर खेळवायचे आहेत बरं का. तेव्हा आनंदी फार लाजत असते. तितक्यातच सार्थक तिथे येतो आणि म्हणतो की काय गप्पा चाललाय तुमच्या? तेव्हा सुधा म्हणत असते की काही नाही, मी आनंदीला हे सांगत होते की लवकरात आपल्या घरात पाळणा हलायला हवा. तेव्हा सार्थक म्हणतो की हो का, चालू द्या मग तुमच्या सासू सुनेच्या गप्पा. सुधा म्हणते की अरे नाही नाही रे, बोल ना तू पण. सार्थक म्हणतो की काही नाही, आनंदीला मी हे सांगायला आलो होतो की ते पॉडकास्टवाले निघाले, त्यामुळे तुम्ही सुद्धा आवरून घ्या. सुधा म्हणते की मग दोघंही छान तयार व्हा, अगदी नाशिककर शोभून दिसले पाहिजे. सुधा तिथून निघून गेल्यावर सार्थक आनंदीला म्हणत असतो की मग काय पाळण्याचं मनावर घेताय की नाही? तेव्हा आनंदी लाजत असते. सार्थक म्हणतो की काही घाई नाही आहे, जेव्हा तुम्ही मनापासून तयार व्हाल तेव्हाच सगळं काही होईल. तर इकडे आनंदी आणि सार्थकचा पॉडकास्ट सुरू झालेला असतो. अनिता त्यांचा इंटरव्ह्यू घेणार असते, तर रेश्मा केदार बघत असतात, मालती अण्णा लीनासुद्धा बघत असतात.
नीताने पहिला प्रश्न सार्थकला विचारलेला असतो की सार्थक सर, तुमचं हे पहिलं लग्न होतं आणि आनंदीचं हे दुसरं लग्न होतं, तर तुम्ही ह्या लग्नासाठी कसे काय तयार झालात? सार्थक म्हणतो की कदाचित तुमचा प्रश्न चुकतोय. कदाचित असं असतं की आनंदीचं हे पहिलं लग्न असतं आणि माझं दुसरं लग्न असतं ना, तर तुम्हाला हे विचारायला इतकं ऑकवर्ड वाटलं नसतं. आपण कोणासोबत तरी आयुष्य घालवण्याचा विचार करत असतो, कधीतरी आपला तो निर्णय चुकूसुद्धा शकतो आणि आपलं आयुष्य सुखी करण्याचा निर्णय प्रत्येकाचा असतो. सगळ्यांना तो अधिकार आहे की प्रत्येकजण प्रत्येकाच्या मनाने विचार करू शकतो आणि लग्न किती वेळा होतंय यापेक्षा लग्न कोणासोबत होतंय ना हे जास्त महत्त्वाचं आहे. नीता दुसरा प्रश्न विचारते की सार्थकमध्ये तुला काय आवडलं आनंदी? तेव्हा आनंदी सांगते की खरं तर त्यांच्यात न आवडण्यासारखं काहीच नाही आहे. त्यांची प्रत्येक गोष्ट मला आवडते. मी काही सांगायच्या आतच त्यांना सगळ्या गोष्टी समजलेल्या असतात. सर प्रत्येकाला समजून घेतात. जेवढे कर्तबगार ते बिझनेसमॅन आहेत, त्यासोबतच एक मुलगा आणि नवरा म्हणून सुद्धा ते आयडियल आहेत. प्रत्येकाच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे असतात ते. त्यांनी मला एवढा सपोर्ट केला म्हणून तर मी आज इथे उभी आहे. खरं तर माझं नशीब खूप चांगलं आहे की मला सार्थक सरांसारखा नवरा मिळाला आहे. नीता आता आनंदीला दुसरा प्रश्न विचारते की एक मिनिट, म्हणजे बायको नवऱ्याला आवाजावं घालून बोलत असते तर तू सर का म्हणतेस? तेव्हा आनंदी आणि सार्थक हसायला लागतात. आनंदी म्हणते की माहीत नाही, परंतु मला त्यांना सर म्हणायला खूप आवडतं, म्हणजे मी ऑफिसमध्ये सुद्धा त्यांना सरच म्हणते. नीता आनंदीला म्हणत असते की आनंदी, खरं तर तू खूप धीराचं काम केलं आहेस. सार्थक सर एवढ्या मोठ्या केसमध्ये अडकले होते, तू त्यांना धीराने सोडवलंस. म्हणजे ही केससुद्धा विचित्रच होती की तुझ्या पहिल्या नवऱ्याच्या खुनासाठी तुझ्या दुसऱ्या नवऱ्याला अटक झाली आणि तरीसुद्धा तू सार्थक सरांच्या खंबीरपणे पाठीमागे उभी राहिली. तेव्हा आनंदी म्हणते की हो. नीता म्हणते की हे सगळं ठीक आहे, परंतु मला एक प्रश्न पडलाय की तुझं लग्न झालेलं असताना सुद्धा तुझा पहिला नवरा तुझ्या पाठीमागे का यायचा? आनंदी सांगते की मुळात त्याचा स्वभावच तसा होता, तो मला खूप त्रास द्यायचा, म्हणूनच तर मी त्याला डिवोर्स दिलाय. खरं तर हा निर्णय घेणं मला खूप कठीण होतं, तरीसुद्धा मी ते केलं. नीता विचारते की मग सार्थक सरांना कधी भेटली, डिवोर्सच्या आधी भेटली की नंतर भेटली? तेव्हा आनंदी सांगते की डिवोर्सच्या आधीच भेटले. सार्थक म्हणतो की हो, पण त्यांना प्रपोज मी खूप नंतर केलं. नीता म्हणते की अजून एक प्रश्न होता माझा, म्हणजे युजली काय होतं की बायकांचं जे पास्ट असतं ते प्रेझेंटमध्ये डोकावत असतं, स्पेशली अशा बायकांचं ज्यांचं पास्टमध्ये एखादं बाळ असतं. तर तुझं असं काही नाही आहे ना? तेव्हा आता सर्वजण आनंदीकडे बघू लागतात आणि नीताच्या ह्या प्रश्नाने आनंदी 2 मिनटं शांत बसलेली असते. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. नीता सांगते की आम्हाला असं कळलं होतं की आनंदी प्रेग्नंट होती आणि नंतर तिने अबॉर्शन केलं होतं. सार्थक म्हणतो की सॉरी, पण हे काहीतरी वेगळेच प्रश्न आहे, आपल्या फोनवर वेगळंच बोलणं झालं होतं. घरी आल्यानंतर वृंदा आनंदीला विचारत असते की आनंदी, हे सर्व खोटं होतं ना? ती मुलगी जे काही सांगितलं तिने सगळं खोटं होतं ना? तर आनंदी आता काय उत्तर देणार हे आपल्याला पुढील भागातच समजेल. त्यामुळे मित्रांनो, असेच मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचं डेली अपडेट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.